शिक्षक दिनानिमित्त सोशल मीडियावरती एका शिक्षकाचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. रेल्वे स्टेशनवरचा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेक लोकांनी कौतुक केलेलं आहे. या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये नक्की काय झालेलं आहे ते पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. काही शिक्षक मुलांसाठी एवढे परिश्रम घेतात की त्याची कल्पना तुम्ही करू शकत नाही. सोशल मीडियावरती व्हायरल झालेला व्हिडिओ रेल्वे स्टेशनवरचा आहे. आपली गाडी येईपर्यंत हे शिक्षक मुलांचे पेपर तपासण्यात व्यस्त आहेत. रेल्वे स्टेशनवरती जो तो आपल्या गाडीची वाट बघत आहे, परंतु या शिक्षकाने केलेले कार्य अनेक लोकांना आवडलेले आहे. मुलांसाठी हे शिक्षक किती परिश्रम घेत आहेत अशा कमेंट्स लोकांनी केलेले आहेत. काही शिक्षक असे असतात, आपल्या मुलांसाठी ते स्वतःला पूर्णपणे झोकून देतात. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला जरूर विसरू नका.